मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या मनातील ही महत्त्वाची अपडेट मित्रांनो, ज्या गोष्टीची ठाकरेंना गेल्या कित्येक दिवसांपासून आशा होती, इच्छा होती, त्याच प्रकारचं राजकारण सध्या मुंबईमध्ये आणि इतरत्र महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात आता घडताना दिसतंय. ठाकरेंच्या शिवसेनेकडे आतापर्यंतची सर्वात मोठी इन्कमिंग मित्रांनो, महाराष्ट्रात राज उद्धव एकत्र आल्याचा परिणाम सध्या राज्याच्या राजकारणावरती, राज्यातील वेगवेगळ्या पक्षांवरती होताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी पुन्हा भगवी लाट महाराष्ट्रात सुरू. नेमकी काय आहे बातमी, पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची तब्बल वीस वर्षानंतर युती पाहिली आणि इकडे मात्र भाजप आणि शिंदे गटामध्ये सर्वात मोठा अगडंब उडल्याचं चित्र महाराष्ट्राने पाहिलंय. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येऊ नये यासाठी देव पाण्यात ठेवणारे काही लोक आता मात्र दोघांना एकत्र बघितल्याने राज्याचं राजकारण पूर्णपणे फिरल्याचं चित्र आता पाहायला मिळतंय. मित्रांनो, दोन्ही नेत्यांना एकत्र पाहिल्यानंतर ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडलेली आहे ते नेते पुन्हा वापस फिरण्याच्या निर्णयावरती घरवापसी करण्याच्या तयारीत असल्याची सर्वात मोठी खबर सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, ठाकरेंकडे सत्ता नसताना काही लोकांनी दबावापोटी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. काही लोक भाजपमध्ये गेले होते मित्रांनो, परंतु जरी शरीराने ते ते नेते युतीमध्ये असले तरी आज देखील मनाने उद्धव ठाकरेंसोबत असल्याचं काल त्यांनी प्रसार माध्यमावरती म्हटलेलं आहे. मित्रांनो, नेमके कोण कोण नेते आहेत ज्यांना पुन्हा उद्धव ठाकरेंची आस लागलेली आहे याचाही आपण आढावा घेणारच आहोत. सुरुवातीला महाराष्ट्राच्या राजकारणातली ऐतिहासिक घडामोड, जो अक्षर सुवर्ण अक्षराने लिहावं अशा प्रकारचा कालचा दिवस पाच जुलै दोन हजार पंचवीस हा दिवस महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासावरती सर्वात मोठा सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. कारण की त्याच दिवशी महाराष्ट्रातील तमाम लाखो करोडो शिवसैनिकांच्या डोळ्यात आनंदाश्रू पाहिले. महाराष्ट्रातील मराठी ज्येष्ठ शिवसैनिकां शिवसैनिक काल अक्षरशः रडले. ज्या गोष्टीची कित्येक दिवस मराठी माणूस, सर्वसामान्य मराठी जनता वाट पाहत होती, तो दिवस अखेर उजाडला आणि इतरत्र सगळ्या पक्षांच्या मात्र सगळीकडेच खूप मोठा हादरा बसल्याचं चित्र महाराष्ट्रात निर्माण झालंय.
शिंदेंची शिवसेना राज ठाकरेंच्या जवळ जाऊन प्रत्येक वेळी उद्धव ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न करायची. भाजप देखील राज ठाकरेंना जवळ करायची आणि प्रत्येक निवडणुकीला राज ठाकरेंचा पाठिंबा घ्यायची. परंतु मित्रांनो, आता चित्र उलट झालं आहे. उलट म्हणजे त्यांच्याकडील नेत्यांनी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे शिवसेनेकडे आणि मनसेकडे फिरण्यासाठी प्लॅनिंग सुरू केल्याचं चित्र निर्माण झालंय. दोघांची युती आता महाराष्ट्रामध्ये महा मुंबई महानगरपालिकेसाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सिद्ध केलंय. आणि हीच गोष्ट सध्या महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या मनामध्ये खूप खोलवर रुतली असून मुंबई महापालिकेसह महाराष्ट्राची सत्ता बदलण्यासाठीच आम्ही एकत्र आलो आहोत असं उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी म्हटलंय. पत्रकारांनी एकनाथ शिंदेंना या दोघांच्या युतीवरती प्रश्न विचारला असता एकनाथ शिंदेंनी पत्रकारांचा माईक झिडकारला आणि असे मला प्रश्न विचारू नको असं म्हटलंय. त्याचवेळी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांना देखील पत्रकारांनी दोघांच्या युतीवरती प्रश्न विचारला की तुम्ही राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीकडे कसे पाहता, तेव्हा त्यांनी म्हटलंय की आम्ही महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून भक्कम आहोत, कोणी कोणीही एकत्र येऊ दे, आम्हाला त्याचा फरक पडत नाही. परंतु मित्रांनो, काही भाजपचे शिंदेगटाचे मंत्री असे म्हणू लागले आहेत की सत्तेसाठी हे लोक आता एकत्र येऊ लागले आहेत. परंतु त्यांना शिवसेनेच्या माध्यमातून, मनसेच्या माध्यमातून उत्तर दिलं गेलं की आपण काय, आपण कशासाठी एकत्र आला आहात? शिंदेंना तुम्ही घेतलं का सत्तेसाठी नाही का? अजित पवारांचे विचार बाजूला सरून अजित पवारांना जवळ घेतलं सत्तेसाठी नाही का? मग दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ते सत्तेसाठी कसे काय एकत्र येतात? दोन्ही भावांचं रक्ताचं नातं असून ते आपलं नातं बाजूला सरून वेगळे झाले होते, परंतु आता एकत्र येत आहेत, त्याला तुम्ही का बाजूला सारताय? मग तुम्ही त्याला राजकारण का म्हणताय? म्हणजे लोकांची घरं फोडायची, त्यांना वेगळं करायचं, हेच भाजपचं राजकारण आतापर्यंत पाहायला मिळालंय. तुम्ही याची सहमत आहात का, असा प्रतिसवाल ठाकरेंनी विचारला. यावरती भाजपकडे कोणत्याही प्रकारचं उत्तर आपल्याला पाहायला मिळालं नाही. मात्र मित्रांनो, आगामी काळामध्ये ही दोघांची युती महाराष्ट्रामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप घडवून आणेल आणि भाजपातील बहुतांश नेते, शिंदेगटातील बहुतांश नेते इकडे प्रवेश करण्यास उत्सुक होतील. कालच सुषमा अंधारे यांनी सुधीर मुनगंटीवार यांना शिवसेना प्रवेशाचं आमंत्रण दिलंय. मित्रांनो, अशा प्रकारे बहुतांश नेते पुन्हा प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.